नमस्कार. दोंडाईचा येथील तिघांनी केला लुटीचा प्रयत्न, एकाला ग्रामस्थांनी पकडले. दोंडाईचा येथील व्यापाऱ्याची पैशाची पिशवी हिसकावली. दोंडाईचा येथून विविध वस्तूची खरेदी करण्यासाठी नंदुरबार येथे येत असलेल्या व्यापाऱ्याची लूट करण्याचा प्रयत्न झाल्याची घटना सोमवारी दुपारी बारा वाजेच्या सुमारास घडली. व्यापाऱ्याकडून पैशाची पिशवी हिसकावून पळ काढत असताना तिघांना परिसरातील ग्रामस्थांनी पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले. राजेश किसनचंद चैनानी हे सोमवारी दोंडाईचा येथून नंदुरबार येथे राहणाऱ्या बहिणीला भेटण्यासह माल खरेदी करण्यासाठी दुचाकी नंदुरबार येथे येत होते. यावेळी त्यांच्याकडे कापडी पिशवीत एक लाख रुपये होते. दरम्यान रनाळे गाव ओलांडल्यानंतर फरशी पूल ओलांडल्यानंतर मागून जे जे शून्य पाच एच यू अठ्ठ्याहत्तर त्र्याण्णव या दुचाकीवर आलेल्या तिघांनी राजेश चैनानी यांना लाथा मारून खाली पाडले होते. दुचाकीवरून आलेल्या तिघांनी राजेश यांच्या हातातील ही पिशवी हिसकावून पळ काढला. तिघेही एक लाख रुपयाची पिशवी घेऊन पडत पळ काढत असल्याचे रनाळे परिसरातील ग्रामस्थांना दिसून आल्यानंतर त्यांनी तिघांचा पाठलाग करून ताब्यात घेतले. त्यात सचिन किशोर कुमार छाबडिया वय चौतीस, रोहित भटू गारंगे वय बत्तीस, नरेंद्र गुलाबसिंग सोनवणे वय छत्तीस अशी तिघांची नावे आहेत. तिघांविरोधात राजेश चैनानी यांनी नंदुरबार तालुका पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून दोंडाईचा येथील तिघांविरोधात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक जय जयसिंग परदेशी हे करीत आहेत. तिघेही संशयित दोंडाईचा येथील रहिवासी असून चांगल्या घरातील असल्याची माहिती समोर आली आहे. पोलिसांकडून तिघांची कसून चौकशी सुरू आहे.